सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम चोरीचे गुन्हे उघड. जळगाव शहरात विवाह सोहळ्यातून सोन्या चांदीच्या दागिन्यासह चोरी तसेच वृद्ध इसमांच्या ताब्यातील रोख रकमेच्या बॅगांची चोरी झाल्याचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या गुन्ह्यातील चोरी झालेले मुद्देमाल मध्य प्रदेशातील आरोपींच्या नातेवाईकांकडून हस्तगत करण्यात आले आहे. चाळीसगाव ग्रामीण, मुक्ताईनगर, अंमळनेर आणि भडगाव या पोलीस स्टेशनला हे गुन्हे दाखल होते. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी या प्रकरणी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. गेल्या महिन्यात सतरा फेब्रुवारी रोजी चाळीसगाव येथील विराम गार्डन लॉन्स येथे झालेल्या लग्न सोहळ्यात विवाहितेचे सोने चांदीचे दागिने चोरी झाले होते. या घटनेप्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेतील सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम दोन लाख रुपये असा एकूण बारा लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. वृद्ध इसमांच्या ताब्यातील रोख रकमेच्या बॅगा चोरी झाल्याप्रकरणी दाखल असलेले मुक्ताईनगर, अंमळनेर आणि भडगाव या पोलीस स्टेशनला दाखल गुन्हे देखील उघडकीस आले आहेत. मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला दाखल चोरीच्या गुन्ह्यातील दीड लाख रुपये, भडगाव पोलीस स्टेशनला दाखल चोरीच्या गुन्ह्यातील एक लाख पस्तीस हजार रुपये आणि अंमळनेर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील रोख चाळीस हजार रुपये हस्तगत करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक कुणाल चव्हाण, गणेश वाघमारे, पोलीस नाईक भगवान पाटील, श्रीकृष्ण देशमुख, पोलीस कॉन्स्टेबल गणे महेश पाटील, महेश सोमवंशी, चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे head constable Nitin Sonone, police constable Kiran Deore तसेच मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे head constable Rajkumar Chavan, police Naik Suresh Mede, police constable Sunil More आदींनी या तपासकामी सहभाग घेतला आहे. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
होते. त्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये वधूच सोने चोरी झाले होते आणि चोरी झाल्यामुळे त्यांच्या लग्नामध्ये खूप अडचण झालं होते. नंतर पोलीस स्टेशनला तक्रार दिलं आणि ते लॉन्समध्ये असलेलं सीसीटीव्ही सर्व आम्ही अभ्यास केल्यानंतर त्यांचं एक छोटा मुलगा ज्याच्या वय दहा ते बारा वर्ष असतात, त्या मुलांनी हे जे सोन्याचं बॅग होते ते घेऊन जात असताना आपल्याला दिसून आलं. आणि पुढील तपास सर्व केल्यानंतर आणि पुढील तपास म्हणजे ते कुठे गेलं, आणखीन कोणी साथीदार कुठे भेटले, हे सर्वच खूप मेहनत घेऊन तपास केला. त्याच्यानंतर समजलं की हे मध्य प्रदेशची एक टोली आहे ही मध्य प्रदेशच्या टोली आपल्या एरियामध्ये येऊन म्हणजे भरपूर ठिकाणी असं चोरी करण्यात आलेलं आहे. म्हणून आपलं एल सी बीचं आणि चाळीसगावचं एकत्रित करून म्हणजे एक टीम आम्ही मध्य प्रदेश राजगड जिल्ह्यामध्ये पाठवण्यात आले होते. तिथं आपला टीम दहा दिवस मुक्कामी केला आणि तिथला जे मेन आरोपी जे या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे त्यांचं घर वगैरे शो शोधण्यात आलेलं आहे आणि तिकडनं आम्ही चाळीसगाव या ज्या वधूचं चोरी केलं होतं त्या गुन्ह्यामधलं चांदी, सोने आणि पैसे हे सर्व मिळून जवळपास आपण बारा लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे.